अकोला महानगरात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांचा 2 दिवसीय महाजागर. अकोला महानगरात राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या विचारांचा जागर करीत वैचारिक प्रबोधन करणारे श्री गुरुदेव सेवा मंडळ अंतर्गत राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सेवा समितीच्या वतीने राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज यांच्या 56व्या पुण्यतिथी पुण्यस्मरण सोहळ्याचे आयोजन 3 जानेवारी ते 4 जानेवारीपर्यंत करण्यात आले असून यामध्ये अनेक वैचारिक व प्रबोधनात्मक कार्यक्रमांची रेलचेल राहणार असल्याची माहिती राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सेवा समितीच्या वतीने आयोजित पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली.
सेवा मंडळांतर्गत राष्ट्रसंतांचा पुण्यतिथी उत्सव दरवर्षी गेल्या 15 वर्षापासून स्वराज्य भवनामध्ये साजरा होत असतो, परंतु यावर्षी अगोदरच त्या ठिकाणी मेला लागला आणि आम्ही त्या ठिकाणी तारीख बुक करू शकलो नाही, म्हणून यावर्षी हा मेळावा, हा पुण्यतिथी महोत्सव जिल्हा परिषदेच्या कर्मचारी भवनामध्ये होऊ घातलेला आहे. 16 वर्षापासून लोकवर्गणीतून हा सातत्यपूर्ण कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. आणि एक अभिमानानं एक गोष्ट या ठिकाणी सांगितली पाहिजे की अनेक पंथ संप्रदायाचे कार्यक्रम या अकोला शहरामध्ये याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात झाले असतील आणि झालेत, परंतु हा गुरुदेव सेवा मंडळाचा कार्यक्रम पुण्यतिथी महोत्सव सातत्यपूर्ण 16 वर्षापासून सुरू आहे, ही आमच्या गुरुदेव सेवकांची मोठी उपलब्धी आहे असं म्हणायला काही हरकत नाही. आणि हा खऱ्या अर्थानं केवळ धार्मिक कार्यक्रम नाही आहे, खऱ्या अर्थानं राष्ट्र उभारणीचा कार्यक्रम आहे. माणसाला माणुसकीचा, खऱ्या अर्थानं मानवतेचा संदेश देणारा हा कार्यक्रम आहे आणि सर्व जाती धर्मातल्या लोकांना सोबत घेऊन आम्ही हे काम करतोय. आमच्यासोबत सर्वच जाती धर्माची मंडळी प्रामुख्याने या आमच्या गुरुदेव सेवा मंडळामध्ये काम करते. खऱ्या अर्थानं ती गुरुदेव सेवा मंडळाची ओळख आहे. आदरणीय शेख गुरुजी असतील, मागच्या वर्षी आमचे स्वागताध्यक्ष सम्राट भाऊ डोंगरदिवे होते, यावर्षी आमचे स्वागताध्यक्ष सातत्यानं आम्हाला मदत करणारे आणि खऱ्या अर्थानं राजकीय व्यक्तिमत्व म्हटल्यापेक्षा एक सामाजिक चेहरा या जिल्ह्यामधला जिल्हा परिषदेचे गटनेते आदरणीय ज्ञानेश्वर भाऊ सुलताने हे यावर्षी आमच्या समितीचे स्वागताध्यक्ष आहेत.
तुम्हाला लिहिलं झालं नाव द्या म्हणून त्याचे समजून मग लिहिलं द्या तुमच्या नानापर्यंत द्या.
आणि आमची सर्व समिती एक दिलानं एक मुखानं राष्ट्रसंतांचा मानवतेचा विचार, कुठलेही त्याला राजकीय अभिनिवेश त्यामध्ये येऊ न देता आम्ही हा सातत्यपूर्ण 16 वर्षापासून कार्यक्रम करतोय. त्यामध्ये आम्ही दरवर्षी एक पुरस्कार सुद्धा जीवनगौरव पुरस्कार देत असतो स्वर्गीय कालूरामजी रुहाटे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ. तो यावर्षी अमरावतीच्या ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या गुंजनताई गोळे यांना आम्ही तो दिलेला आहे.
श्री तुकडोजी महाराज सेवा समिती अकोलाच्या वतीने सातत्यपूर्ण हे 16वं वर्ष आहे आणि त्याला तुमची प्रचंड मोठी साथ असल्यामुळे हा अधिक दर्जेदार कार्यक्रम लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपण करता, म्हणून आपले सुद्धा आभार मानले पाहिजे. सेवा समिती, गुरुदेव सेवा मंडळातले सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी हे काम करतातच, परंतु हे करत असताना हे जरी काम करत असले तरी पत्रकार म्हणून, मालक म्हणून जी प्रसिद्धी तुम्ही निस्वार्थपणे अतिशय चांगल्या पद्धतीने देता आणि त्यामुळे या कार्याची शेवटपर्यंत जो कसा कार्यक्रम होतो अतिशय चांगल्या दर्जेदार, तो तुम्ही शेवटपर्यंत पोहोचवता, त्यामुळे तुमचे आभार. आणि आता सुद्धा आपल्याकडून हीच अपेक्षा आहे की 3 आणि 4 तारखेला याची आजची प्रसिद्धी, आज भूमिपूजन झालं मंडपाचं, याची सुद्धा प्रसिद्धी आपण द्यावी. त्या कार्यक्रमाला पश्चिमचे आमदार बालमुकुंद भाऊ भिरळ, आम्ही सर्वजण होतोच. आणि उद्या सुद्धा आवाहन करा लोकांना की जास्तीत जास्त लोकांनी या पर्वणीसाठी 3 आणि 4 तारखेला उपस्थित राहावं, म्हणून आपल्या पत्रकामधून, आपल्या पेपरमधून त्याची बातमी प्रसिद्ध व्हावी अशी आपल्याकडून अपेक्षा बाळगतो.
नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.